नमस्कार, शुभ सकाळ सर्वांना. चहा पाण्याचा टाइम झालेला आहे. आता बाहेरचं आवरायचे, गुरांचं जनावरांचं आवरायचे. तर घ्या सगळे चहा पिऊन बडाबडा सगळं आवरून घ्या. चला बरं,
धरा धर निकिता, निकिता चहा धर तुला.
घ्या घ्या फडा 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 फडा.
घ्या अनुष्का चहा धरा, घ्या घ्या धरा, घ्या ग प्या, घ्या ग अनुष्का चहा घ्या. अनुष्का निकिता, निकिता चहा काकाला दे,
हाव. हा.
काकाला चहा द्यायचा आहे.
थोडं थोडं सकाळी सकाळी नाश्ता करा, चहा चपाती खा, चहा खा, चहा चपाती घ्या.
हा चहा बघा करडा सोडी का, करडांना सोडा, कशी पिते ती.
हा.
धरा धरा बरं, धरा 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 धरा. ती कबशी नाही अलीकडे घेतली. घ्या घ्या, आपण द्या बरं. आपण का नाही बोलू घ्या प्याला असं का?
येतो मला.
मग बरं आहे, लवकर घ्या घ्या. आपल्याला लय सकाळच्या पारी उद्योग येतं, धंद्याला जायचं ते लय सुगीचं सुगीचा दिवस लय बेकार असते. तर चहा पाणी करा पटापटा लवकर, आज उशीर झालाय उठायला, लवकर घ्या आणि प्या पटा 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 चहा, म्हणजे मग बाई भांडी बासणं गोळा करायला. घ्या बरं पटकीने घ्या उरकून. सकाळच्या पारी लयच उशीर होतोय आपल्याला, सकाळचा धंदाच उरकाना काय. सुगीचा दिवस लागले ते बा रानात जायचं असतं आपल्याला. घ्या बरं, तुम्ही लवकर उठत नाही का? सकाळच्या पारी लवकर उठावं लागतं चेअरला, तेव्हा हे सगळ्या धंद्याची आवल बसते, नाही तर आवल बसत नाही. मग ही अशी पळापळी होती धंद्याची.
सकाळी सकाळी लवकर उठलं म्हणजे बरं राहतं ना, जनावरांचं त्याचं उरकायचं,
हा तोंड धुवायची, पाच आंघोळ्या व्हायच्या, लय उद्योग येतं. एक उद्योग नाही ना आपल्याला. अजून अजून ते राहिलेला हरभरा काढायला जावा लागल, स्वयंपाक व्हायचा आहे आपला, काय लय काम आहे म्हणजे काय त्या नको नको केलं कामाने.
ज्वारी काढायला जावं लागेल.
ज्वारी काढायची, परत खुडायची, लयच कामाचं तर ही. घ्या बरं काका भरली भांडी आता, आता पटापटा घासून घेते मी, आणि तुम्ही घ्या झाडून हे सगळं. घ्या बरं, ती तांब्या घ्या अलीकडे, तांब्या घ्या, सगळी चालू करा, सगळी करा चालू. पाणी वता त्यात नाही, पाणी वाटलं पाणी वतावं लागल.
सकाळी सकाळी लवकर आवरायचं.
हा हळू सांड सगळी पाणी.